मंडळी, बजाजनगरमधील RL सेक्टरमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर 15 मे रोजी मध्यरात्री दरोडा टाकण्यात आला होता. 6 सशस्त्र दरोडेखोरांनी 5.5 किलो सोनं, 32 किलो चांदी, 70,000 रुपये आणि एक मोबाईल लुटून नेला होता, ज्याची एकूण किंमत 6 कोटी रुपयांच्या आसपास असल्याचं सांगितलं जात आहे. त्या प्रकरणी गुन्हे शाखा व MIDC Waluj पोलिसांनी 11 दिवसांच्या तपासानंतर 6 आरोपींना अटक केली. त्यात प्रमुख सूत्रधार अमोल खोतकरही होता, तर इतर 5 आरोपींना आधीच पकडलं गेलं होतं. सोमवारी मध्यरात्री दरोडेखोर अमोल साई लॉजिंग साजापूर इथं आल्याचं समजताच पोलिसांनी कारवाई केली. अमोलने पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर झालेल्या चकमकीत तो ठार झाला. मंगळवारी महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब कोर्टात नोंदवले गेले, तर CIDने तपासाची सूत्र हाती घेत FIR व इतर कागदपत्र ताब्यात घेतली. पोलिसांवर संशय निर्माण झाल्यानंतर आता CIDची एंट्री झाल्याने या दरोड्याच्या एन्काउंटर प्रकरणाचं गूढ वाढलंय. बुधवारी त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून हॉटेल सील केलं होतं. अमोलच्या एन्काउंटरमुळे छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हेगारी जगात खळबळ उडाली आहे. आतापर्यंत या केसमध्ये काय काय घडलंय, दरोड्याचा माल म्हणजे चोरलेल्या सोन्या चांदीच्या वाटाघाटी होण्याआधीच एन्काउंटर कसा झाला, आरोपींना लड्डाच्या घरी इतकं घबाड दडलंय याची माहिती कोणी दिली, नेमका काय अपडेट समोर आल्यात, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, 15 मेच्या मध्यरात्री उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी झालेल्या दरोडा पाठीमागे सूत्रधार 31 वर्षीय योगेश सुभाष हसबे होता, अशी माहिती पोलिसांनी न्यायालयात मांडली आहे. योगेशला एका व्यक्तीने लड्डा यांच्या घरी कोट्यावधींची रोकड असल्याचं सांगितल्याचं त्याने पोलिसांना सांगितलंय, पण ती अज्ञात व्यक्ती कोण याचा मात्र उलगडा अजून पोलिसांना करता आला नाही, याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान योगेशने अमोल खोतकर सोबत मिळून दरोड्याचा कट रचला असं तो म्हणाला. विशेषतः योगेश गेल्या 4 दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात असताना देखील त्या अज्ञात व्यक्तीची माहिती समोर आली नाही. दरोड्यानंतर गुन्हे शाखा वाळूज MIDCतील 9 अधिकारी व 40 कर्मचारी 11 दिवस सातत्याने तपास करत होते. 55 CCTV footage तपासून पोलीस योगेशपर्यंत पोहोचले आणि इतर आरोपींची माहिती मिळवली. अमोल सोडून इतर सर्व आरोपी ताब्यात होते. मात्र अमोलच्या एन्काउंटरमुळे कोट्यावधींच्या सोन्याचं रहस्य कायम राहिले. आतापर्यंत योगेश हसबेकडून 11 तोळे आणि इतर अज्ञात ठिकाणाहून 21 तोळे असं एकूण 32 तोळे सोने जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. आणि विशेष म्हणजे 21 तोळे कुठून सापडलं हे मात्र अधिकाऱ्यांनी सांगितलेले नाही, असा दावा काही माध्यमांनी केलाय. 15 मे रोजी दरोड्यानंतर पहाटे 4च्या सुमारास आरोपी साजापूरमधील एका लॉजवर परतले होते. त्यानंतर सकाळी 6 वाजता मुख्य आरोपी अमोल आपल्या घरी गेला आणि सुमारे 1.5 तास तिथे थांबून 8 वाजता आपल्या मैत्रिणी हाफिजा उर्फ खुशी अख्तर अली शेख हिच्यासोबत चेन्नईकडे रवाना झाला. चेन्नईनंतर त्यांनी काही दिवस तामिळनाडू आणि मध्य प्रदेशमध्ये वास्तव्य केलं होतं. त्यानंतर अमोलने मालेगाव, नाशिक आणि शिर्डी येथे थांबत रविवारी पुन्हा छत्रपती संभाजीनगरात प्रवेश केला. शहरात पोहोचल्यानंतरही तो तब्बल 24 तास विविध भागात फिरत होता. दरोड्याशी संबंधित सर्व वस्तूंचे चोरांमध्ये वाटप पूर्णपणे झाले नव्हते, हे तपासात समोर आलंय. अमोल वगळता अन्य साथीदारांनी दरोड्याच्या आधी मोठ्या प्रमाणावर दारू प्यायली होती. त्यामुळे दरोड्यात मिळालेल्या सुमारे 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी याबाबत त्यांना अचूक कल्पना नव्हती.
पहिल्या दिवशी प्रत्येक आरोपीला सुमारे 200 ग्रॅम सोनं देण्यात आलं असं सांगितलं जातंय. त्यामुळे उर्वरित मोठ्या प्रमाणात सोनं अमोलने आपल्या जवळच्या एखाद्या विश्वासू व्यक्तीकडे लपवून ठेवलं असण्याचा पोलिसांना संशय आहे. त्या दृष्टीने सखोल चौकशी सुरू आहे. शिवाय अमोल खोतकरच्या कुटुंबाचा आरोप आहे की अमोलचा पोलिसांनी बनावट चकमकीत खात्मा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार तो पोलिसांशी थेट धडक न घेता शरण यायला तयार होता, पण तरीही त्याला गोळ्या झाडण्यात आल्या. विशेष म्हणजे या घटनेच्या काही तास आधीच अमोलनं आपल्या घरच्यांशी फोनवरून संवाद साधला होता, ज्यामध्ये त्यानं माझा शेवट होणार आहे असं सांगितलं होतं. त्यामुळेच कुटुंबियांचा संशय अधिक बळावलाय. यावरून अनेक प्रश्न निर्माण झालेत. पोलिसांच्या कारवाईत पारदर्शकता होती का? अमोल खोतकरनं खरंच पोलिसांवर हल्ला केला होता का, की हे सगळं आधीच ठरवलेलं नाट्य होतं? पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी याबद्दल पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली असली तरी मृत्यूच्या संदर्भात वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. दरम्यान अमोल खोतकरची गर्लफ्रेंड हाफिजा देखील त्या रात्री त्याच्यासोबत होती हे पोलिसांनी स्पष्ट केले. आता तिच्याकडून देखील चौकशी सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितले. ती या गुन्ह्यात सहभागी होती का की फक्त त्याच्यासोबत अपघातानं होती हे देखील तपासाचाच भाग आहे. दुसरीकडे अटक करण्यात आलेले बाकीचे आरोपी देखील अत्यंत धोकादायक स्वरूपाचे आहेत. चोरी, दरोडे, जबरी चोरी, बलात्कार आणि जीवे मारण्याचा प्रयत्न यासारख्या गुन्ह्यांची यादी त्यांच्या नावावर आहे. त्यामुळे या टोळीचा उद्देश केवळ चोरीपुरता मर्यादित नव्हता, तर ते कुठल्याही थराला जाऊ शकतात हे पोलिसांच्या तपासातून स्पष्ट होतंय. या प्रकरणानंतर बजाजनगर परिसरातील उद्योजक आणि सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र आता आरोपी पकडल्यामुळे थोडंफार समाधान मिळालंय. तरी देखील अमोल खोतकरचा एन्काउंटर ही बाब अजूनही वादात आहे. जर खरंच या एन्काउंटर मागे काही गौडबंगाल असेल तर या प्रकरणाचा वेगळ्याच दिशेने तपास होणं गरजेचं आहे. अमोलचं एन्काउंटर हे जाणीवपूर्वक केलेलं कारस्थान होतं असा ठपका अमोलच्या कुटुंबियांनी लावला असून त्यांनी पोलिसांच्या भूमिकेवर थेट संशय घेतलाय. मंगळवारी रात्री उशिरा कडक पोलीस बंदोबस्तात अमोलच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. अनेक चर्चांनंतर व पोलिसांच्या मध्यस्थीमुळे अखेर बुधवारी त्यांच्या कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारला. दुपारी 12 वाजता पुन्हा पोलीस बंदोबस्तात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान याच दिवशी दुपारी CIDचे एक अधिकारी आणि 5 कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. जवळपास तासभर त्यांनी त्या ठिकाणी तपास केला, पंचनामा केला. एवढंच नाही तर अमोल आणि योगेश चालवत असलेलं हॉटेलही त्यांनी सील केले. आता हा प्रकार फक्त एन्काउंटर म्हणून सोडून द्यायचा का की खरंच यात काही काळंबेर दडले याचा तपास होणं गरजेचं असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे अमोलच्या कुटुंबियांनी जे प्रश्न उपस्थित केलेत ते दुर्लक्षित करणं एवढं सोपं नाहीये. जे बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचं झालं त्याचा एन्काउंटर तपासाअंती वादात सापडला, पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच काहीसा प्रकार या केसमध्ये झालाय का? बाकीचं सोनं कुठं गायब झालं? त्याची वाटाघाटी होण्याआधी पोलीस जप्त करणार का? CIDच्या एंट्रीने या केसचा गुंता अजून वाढलाय का? याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.